नमस्कार, मी रुजवी पाटील स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत शिवथरघळला. शिवथरघळीला जाण्याचं कारण म्हणजे तिथे रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ त्या शिवथरघळीला इथे बसून लिहिलेला होतं, तर आपण ते पाहण्यासाठी आज चाललेलो आहोत. आता आम्ही चांबरखिंडीतून तर निघालेलो आहोतच. आता पहिले आपण गाडीमध्ये सी एन जी भरून घेणार आहोत, पण इथे सुद्धा गर्दी आहे. आता इथेच आपले पाच ते दहा मिनटं जातील. नंतर आपण यांच्या मित्राला पिकअप करू आणि तिथूनच शिवथरघळीला जाण्यासाठी निघूयात.
आता आमच्यासोबत आहेत यांचे मित्र आणि सोबतच त्यांची मिसेससुद्धा आहेत आणि त्यांची मुलगी आहे माझ्यासोबत, ही लहानशी अनायरा. आणि आम्ही इकडे आता शिवथरघळला सुद्धा पोहोचलेलो आहोतच. इथे आपली एस टी महामंडळाची बससुद्धा असते.
खूप छान असं इकडचा परिसर आहे आणि खूप छान वाटतंय.
आपल्याला जे काही समोर दृश्य दिसतंय हे आपलं शिवथरघळ आहे. आपण इथे आलेलो सुद्धा आहोत आणि चारी बाजूने असे उंच उंच पर्वत आहेत आणि हे ठिकाण वाघजाई दरीच्या कुशीत आहे. चारी बाजूंनी पूर्णपणे अशी झाडं झुडपं आहेत, पूर्ण झाडांनी हे ठिकाण आहे ते पूर्ण झाकून घेतलेलं आहे आणि डोंगराच्या पोटात ही शिवथरघळ आहे. आणि आता आपण सुद्धा वरती जायला सुरुवात करतोय. वरती जाऊन आपण बाकीचा सर्व परिसर सुद्धा पाहून घेणार आहोत.
आता आपण इकडे मंदिरामध्ये आलेलो आहोत वरती आणि इथे लहान मोठे भरपूर सारे माकड आहेत आणि हा वरती मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत.
पायऱ्या चढून आल्यानंतर समोरच शिवथरघळ श्री सुंदर मठ समितीने स्थापन केलेली इमारत लागते. इथे हे बाहेर हातपाय धुण्यासाठी पाणी आहे, म्हणजे आपण हात आणि पाय धुवून आत जातो. त्यामुळे सर्वजण इथे पहिले हातपाय धुवून घेत होते. मी पण हातपाय स्वच्छ धुवून घेतले म्हणजे आत जाण्यासाठी. आणि आत आल्यानंतर इथे आजी आजोबा वगैरे सर्व आपल्या गावठी भाज्या ज्या डोंगरामध्ये मिळतात त्या भाज्या विकण्यासाठी बसल्या होत्या. आणि इमारतीहून पुढे गेल्यावर सरळ जाणारा जो मार्ग आहे तो थेट घळीपाशी येऊन थांबतो. घळीमध्ये रामदास स्वामींनी आणि कल्याण स्वामींची सुंदर अशी मूर्त आहे. सोळाशे एकोणपन्नासमध्ये समर्थ रामदास स्वामींनी या घळीमध्ये वास्तव्यासाठी आले. दहा वर्ष ते या ठिकाणी राहिले आणि दासबोधाचा जन्मसुद्धा याच घळीमध्ये झाला आहे. म्हणजे पूर्णपणे दासबोधाचे जे सात आठ दशके आहेत ती यांनी याच घळीमध्ये लिहून पूर्ण केली. आणि इथे हे घळीच्या मागे जाण्याचा मार्गसुद्धा आहे. म्हणजे पूर्ण आपण या घळीला जिथे रामदास स्वामी आणि कल्याण स्वामी बसून दासबोध लिहित होते, लिहितानाची जी मूर्त आहे त्याच्या मागे सुद्धा पूर्ण आपण एक फेरी मारून येऊ शकतो. हे फेरी मारण्यासाठी मागे ही रस्ता आहे इथून. आणि मी सुद्धा इथे आत गेलेली पूर्ण. आणि लाइटिंग सुद्धा आत आहे, असं काही नाही की पूर्ण असा काळोख आहे. या घळीमध्ये पूर्ण अशी लाइटिंग आहे आणि खूप छान वाटतं आहे आत गेल्यानंतर. मी सुद्धा इथे आत जाऊन थोडीफार मजा घेतली. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं आतसुद्धा. आणि अजिबात इथे मेन गोष्ट म्हणजे इथे अजिबात काहीही घाण नाही.
घळीच्या वरती हे जे काही डोंगर आहे तिथे चंद्रराव मोऱ्यांच्या वाड्याचे अवशेष सुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे खरंच खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि आल्यावर खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न प्रसन्न असं वाटतं की इथे आलो तर इथून बाहेरच नाही निघावं. खरंच खूप अतिशय सुंदर हे ठिकाण आहे. आणि घळीच्या समोरच सुंदर असा एक हा धबधबा आहे. इथे येणारे सर्व पर्यटक हा धबधबा बघूनच आकर्षित होतात. इथे जाण्यासाठी पहिला रस्ता होता, पण आता तो रस्ता बंद केलेला आहे. आणि हे जे काही पाणी आहे ते सर्व जाऊन सावित्री नदीलाच मिळतं. आणि हा धबधबा असा आवाज करत असतो जसं की धरतीवर कोसळतच असतो. आता आम्ही सुद्धा इथून बाहेर जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि मठामधून बाहेर आल्यानंतर इथे एक बुक स्टॉल आहे. इथे खूप छान असे देवदेवतांची पुस्तकं सुद्धा भेटतात. आणि आम्ही आता इथून पायऱ्या उतरायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आणि इथे एवढी माकडं आहेत की ती कोणाच्या ना कोणाच्या बॅगमधून काही ना काही काढून घेऊन जातात. इथे आल्यावर खरंच खूप छान आणि एकदम प्रसन्न वाटतं. आणि आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर खरंच इथे येऊन एकदा नक्की व्हिजिट करा. आणि इथे खाण्याची आणि राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की या आणि कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.